सर्वगुणसंपन्न विद्यार्थी देशाला महासत्ता बनवेल, डॉ. मधुकर जाधव. कार्वे महाविद्यालयात विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी कार्यशाळा. जो कष्टेल तोच चमकेल, विचारांमधून व्यक्तिमत्व घडवा.
स्पर्धेच्या युगात सर्वगुणसंपन्न विद्यार्थीच देशाला महासत्ता बनवू शकतो. वैचारिक आणि नैतिक मूल्ये अंगीकारून कष्ट, जिद्द आणि सकारात्मक दृष्टिकोन जोपासल्यास यश नक्की मिळते, असे प्रेरणादायी विचार इतिहास अभ्यासक व प्रसिद्ध वक्ते डॉ. मधुकर जाधव यांनी व्यक्त केले. ते हलकर्णी येथील यशवंतराव चव्हाण महाविद्यालयात अध्यापक असून कार्वे येथील V. K. Chavan Patil कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात आयोजित कार्यशाळेत प्रमुख वक्ते म्हणून बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉ. UD. Patil होते. व्यासपीठावर प्राध्यापक VM. Atwadkar आणि प्राध्यापक कृष्णा कलजी उपस्थित होते. डॉ. जाधव पुढे म्हणाले, विद्यार्थ्यांनी आपल्या पालकांच्या स्वप्नांना बळ देण्यासाठी अहोरात्र कष्ट घ्यावेत. आपले ध्येय स्वतः ठरवा आणि त्यासाठी न थकता प्रयत्न करत राहा. तुमचे विचार, बोलणे, वागणे यावरून तुमचे व्यक्तिमत्व घडते. प्रत्येक व्यक्तीमध्ये काही ना काही श्रेष्ठत्व असते. ते शोधा, स्वीकारा आणि त्यावर विश्वास ठेवा. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि स्वागत प्राचार्य डॉ. UD. Patil यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक कृष्णा कलजी यांनी तर आभार प्राध्यापक VN. Atwadkar यांनी मानले. या कार्यक्रमासाठी प्राध्यापक SD. Deshmukh, प्राध्यापक SJ. Tupare, प्राध्यापिका कल्पना पाटील, प्राध्यापक CL. Gawade, प्राध्यापक प्रदीप कांबळे, प्राध्यापक अजय दळवी, प्राध्यापक NN. Shahapurkar यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.